नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दिव्यांगांना मिळणार ई-रिक्षा। तर मित्रांनो, या योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला दिव्यांगांना ई-रिक्षा कशा मिळणार आहेत किंवा त्याची वाटप कशी होणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. आणि बघा मित्रांनो, आजच्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे की दिव्यांगांना यंदाही स्वयंरोजगारासाठी ई-रिक्षाचे वाटप करण्यात येणार आहे आणि त्यासाठी जी कर्ज मर्यादा अगोदर 50,000 होती, आता 2.5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. तर नेमकं याबद्दलची संपूर्ण माहिती समोर दिलेली आहे, बघूया आपण. 29 जुलै 2024 ला राज्यातील दिव्यांग बांधवांना यंदा देखील रोजगार स्वयंरोजगारासाठी ई-रिक्षा वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहाय्यता या सर्व सुविधा देणारे पुनर्वसन केंद्र सर्व महापालिकांनी सुरू करावे असे निर्देश मुख्यमंत्री यांनी आज दिले. दिव्यांगांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देणारी योजना तयार करतानाच कर्जाची रक्कम 2.5 लाख रुपयापर्यंत करण्यात यावी असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. तर मित्रांनो, दिव्यांग बांधवांना स्वयंरोजगारासाठी ई-रिक्षाचे वाटप करण्यासंदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे आणि अगोदर ई-रिक्षा घेण्यासाठी 50,000 रुपयाचे कर्ज हे दिव्यांग कल्याण महामंडळामार्फत देण्यात येत होते, आता मात्र त्याची मर्यादा वाढवून ती 2.5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग कल्याण महामंडळाची बैठक झाली, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. बैठकीस उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव सुमंत भांगे, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अभय करगुटकर आदी उपस्थित होते. बघा, गेल्या वर्षी महामंडळामार्फत बॅटरीवर चालणाऱ्या 797 रिक्षा दिव्यांग स्वयंरोजगारासाठी मंजूर करण्यात आल्या. त्यापैकी 600 रिक्षांचे वाटप करण्यात आले असून यावर्षी देखील 667 रिक्षा खरेदी करण्यासाठी आजच्या बैठकीत मंजूर करण्यात आले. 100% दिव्यांग असलेल्या रिक्षा वाटपासाठी प्राधान्य देण्यात येत असल्याचे श्री भांगे यांनी सांगितले. तर मित्रांनो, अशा प्रकारचा निर्णय दिव्यांग बांधवासाठी झालेला आहे आणि येत्या काळामध्ये दिव्यांग बांधवांसाठी स्वयंरोजगारासाठी त्यांना ई रिक्षाचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.